पीठ मळायला, भाकरी थापायला. बिंदास पाणी टाका, काही होणार नाही याला. स्पाईसला फंगस लागला, 10 पीस फ्रीमध्ये देणार तुम्हाला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपण कुठून आला आहात?
हे आपलं नेचर्स वूड आपलं ब्रँड आहे.
ओके, आणि आपल्याकडे आता काय काय आणलंय आपण?
माझ्याकडे सर्व किचन व्हरायटी वस्तू आहेत, टॉयज आहेत आपल्याकडे. खास करून आपल्याकडे ओट्यावरची खवणी. आजकाल महिलांना खाली बसायला आपल्याला जमत नाही, त्याच्यासाठी फक्त ओट्यावर ठेवायची खवणी. तुम्हाला पकडायची गरज नसते, 1 फूट लांबून पण खोबरं खाऊ शकता. ही 2 in 1 आहे, विळी पण आणि खवणी पण. ह्यांना पकडायची गरज नाही. हे सागाचं लाकूड आहे. मार्केटमध्ये तुम्हाला सागाचं लाकूड माझ्याशिवाय कुठे मिळणार नाही तुम्हाला. ह्यांना धार करायची गरज नाही, यांची धार वाढत जाणार असं आहे. दुसरे आपल्याकडे पोलपाड आहेत. पोलपाडांना खिळे नाहीत, पोलपाडांचे पाय मुवेबल आहेत. खिळे कसे रोज धुवून जंग लागून तुटतात. हे लाकडी खिळे, ह्याला पाण्याचा काही फरक पडत नाही. आणि ह्या पूर्ण वन पीसमध्ये येणार. पूर्ण वर्षभरात फुगला, बुरशी लागली, चीर पडली, तुम्हाला मुंबईमध्ये घरपर्यंत नवीन पीस रिप्लेसमेंट आहे. मार्केटमध्ये तुम्ही दुसऱ्या दिवशी द्यायला जावा, कोणी देणार नाही तुम्हाला. तसेच आपल्याकडे सागाचे चॉपिंग बोर्ड आहेत, शिसमचे पण चॉपिंग बोर्ड आहेत. ह्यांची पण सेम वर्षाची वॉरंटी देतो.
आणि वेगवेगळ्या डिझाईन
डिझाईन वेगवेगळ्यामध्ये, ह्याच्यामध्ये ऍपल शेप येणार, बनाना शेप येणार, पेरू शेप येणार, खूप छान छान शेप येणार.
काय म्हणताय?
काटवट ह्या 2 वर्षामध्ये आपण एवढा रेकॉर्ड बनवलेला ना, मार्केटमध्ये तुम्हाला सिसम लाकडाची काटवट कुठे मिळणार नाही. ह्याच्यामध्ये तीन साईज अवेलेबल आहे, 12 इंची, 14 इंची, 16 इंची.
ह्याच्यामध्ये
1800, 2200, 25. पीठ मळायला, भाकरी थापायला. बिंदास पाणी टाका, काही होणार नाही याला. शिसम लाकूड आहे, खूप सुंदर असे. दरवाजा बाहेर लावायला अगरबत्ती स्टँड आहेत आपल्याकडे. टू वे टेप लावा, खिळा मारून परमनंट करा. छोटे चमचे आहेत, मीठ मसाला हळदीमध्ये ठेवायला. सागाचे चमचे 12 महिने मीठ, दही, तूप, लोणच्यामध्ये ठेवायला.
हळदी कुंकूसाठी पण चांगलं.
हळदी कुंकूसाठी ह्याची ऑर्डर जास्त असतात. तसे आपल्या ह्याला आपण शिसम लाकडाच्या बँगल्स बनवलेले आहेत. खूपच छान.
आणि मी मसाल्याचा डब्बा पण बघितलाय. खूप जास्त.
खूपच छान शिसम लाकडामध्ये. ह्याच्यामध्ये स्पाईसला फंगस लागत नाही. तुम्ही ऑनलाईन मागवा, एक महिन्याने रिझल्ट बघा आणि मी तुम्हाला वॉरंटी देणार. स्पाईसला फंगस लागला, 10 पीस फ्रीमध्ये देणार तुम्हाला. एवढे चॅलेंज देतो आम्ही.
काय म्हणताय?
आपल्याकडे कडुलिंबाचे कोंब आहेत, सिसमच्या कोंब आहेत, ज्या अनब्रेकेबल वॉशेबल कोंब असतात. डोक्यांच्या नसरडी उत्तम अशा कोंब आहेत. एज्युकेशन टॉईजमध्ये पण खूप छान छान आहेत आपल्याकडे. त्याची बरणी आहे तिकडे. घेऊ तसे आहेत. खूप छान छान बरण्या आहेत आपल्याकडे.
बरण्यांमध्ये पण आहे.
250 पासून सुरुवात आहे मिठांच्या बरण्यांची. त्याच्यामध्ये पाणी सुटत नाही.
मी बघितलं, पिगी बँक पण आहे तुमच्या.
हा, इन्स्टा व्हायरल मनी बँक, 1 लाख रुपये जमा. मुलांबरोबर पॅरेंट्स पण हॅप्पी. ही अशी खालून ओपन करायला आहे. पैसे द्यायचे मुलांना, टिक करायचं. खूपच छान. 1 लाख रुपये. ह्याच्यामध्ये दोन साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे. तसंच करंजी साचा बघा. पूर्ण भारतामध्ये लाकडी करंजी साचा माझ्याशिवाय कुठेच मिळणार नाही.
बरोबर, मी पण पहिल्यांदाच बघितला.
करंजी नाही झाली, पैसे रिटर्न तुमचे, बेफिकर आहोत.
<laughs>
या दिवाळीला आपण कमीत कमी 2500 करंजी साचे विकलेले आहेत. अजूनपर्यंत कोणाचा निगेटिव्ह रिप्लाय आलेला नाही. सर्व खलबत्ता पण आहे.
खलबत्ता पण आहे का तुमच्याकडे?
अद्रक लसूण बिसून सर्व कुटायला, नवरा सोडून सर्व कुटायचं. बिंदास रपंडप कसंही वापरा.
<laughs>
शिसम लाकूड आहे, काही होणार नाही त्याला. ॲरो गेम आहे कॉन्सन्ट्रेशनसाठी. आजकालची मुलं आणि पॅरेंट्स मोबाईलमध्ये बिझी असतात. हा गेम आहे, खूपच छान गेम आहे. आपण पण कामावरून आल्यावरती माइंड फ्रेश करायचा गेम आहे. दिसतो तेवढा सोपा नाही. 1, 2, 3. ॲरो गेम आहे. काचेवरती, टाईल्सवरती, प्लॅस्टिकवरती खेळायला. ह्याचे बुलेट्स एकदम सॉफ्ट असतात, लहान मुलांना लागणार नाही, काय नाही. आता हा माझा टार्गेट आहे काच.
हा, मी 10-15 फीट डिस्टन्स जाणार, त्याला शूट करणार. काचेवरती, टाईल्सवरती, प्लास्टिकवरती. बायकांनी नवऱ्याचा फोटो लावायचा आणि शूट करायचं, टार्गेट पकडायचं इकडे. खूपच छान गेम आहेत आपल्याकडे.
आणि एकदम टिकाऊ आहे, मजबूत टिकण्यासारखे.
टिकाऊ आहेत, हा, मजबूत लाकडी वस्तू.
मग हे प्रोडक्ट कोणाला ऑनलाईन मागवायचे असेल तर आपला
नक्कीच. आमचं गोवंडीला, चेंबूरला आमचं गोडाऊन आहे. तिथून ऑल ओव्हर इंडियामध्ये माल सर्व सप्लाय होतं. मुंबईमध्ये 1000च्या वरती फ्री होम डिलिव्हरी आहे. हे माझं कार्ड आहे, हे माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
म्हणजे 1000 रुपयाची कुठलीही वस्तू मागवली तर फ्री डिलिव्हरी.
फ्री.